माझं नाव लक्ष्मण आहे. मी काही वर्षापूर्वी माझ्या खेड्यागावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत होतो. कधी कधी माझ्या डोक्यामध्ये असं विचार येतं की जर मी त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत नसतो तर? फार वर्षापूर्वीची ही गोष्ट नाही आहे, काही वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे की मी जेमतेम 6 वर्षाचा असेल. आमच्या गावामध्ये कांबळे सर राहायचे. कांबळे सर खूप छान माणूस, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी देव माणूस. कांबळे सर म्हणजे प्रेमाचा झरा, मायेचा सागर. एकदा सहज ते आमच्या घराकडे आले. मी एवढूसा मुलगा उनाडक्या करीत, टवाळक्या करीत, उघडा नागडा फिरत होतो. कांबळे सर आले, त्यांचं लक्ष माझ्यावर पडलं. ते मला म्हणायला लागले की अरे लक्ष्मण, तू शाळेत येत नाहीस, तू शाळा शिकत नाहीस? तेव्हा मी म्हटलं, सर, आम्ही खूप गरीब आहोत, खूप गरीब आहोत. माझे बाबा मला पुस्तकं घेऊन देत नाही, सर, मी शाळा शिकू कसा? तेव्हा कांबळे सरांनी म्हटलं, अरे बेटा, तू काळजी कशाला करतोस? पुस्तकं आजकाल घ्या नाही लागत, पुस्तकं शाळेमध्ये मोफत मिळतात आणि त्या योजनेचं नाव आहे मोफत पाठ्यपुस्तक योजना. बेटा, तू उद्यापासून शाळेत ये, मी तुला नवीन नवीन पुस्तकं देईन, तेही मोफत. काळजी करू नकोस, उद्या येशील ना? मी म्हटलं थोडं घाबरत घाबरत, दचकत दचकत, हो सर, येईन. दिवस उजाडला. आईनं मला आंघोळ घातली, डोक्याला तेल लावून दिलं, पावडर लावून दिलं, सर्व मला तयार करून दिली आणि आईनं मला शाळेत पाठवलं. घाबरत घाबरत, कधी मी शाळेचं मुख पाहिलं नव्हता, कधी शाळेचा चेहरा बघितला नव्हता. शाळा म्हटली की मला भीती वाटायची. मी गेलो, सरांनी प्रेमानं माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हटले, बेटा ये, स्वागत आहे तुझं, ये ये. मी गेलो, सरांनी मला ऑफिसमध्ये नेलं आणि मला नवीन नवीन पुस्तकं दिली. ती पुस्तकं घेतली आणि वर्गामध्ये जाऊन बसलो. जेव्हा त्या पुस्तकाची पहिला पेज जेव्हा ओपन केला आणि पहिली ओळ वाचली, तेव्हा पहिली ओळ बघितली, तेव्हा मला वाटलं, जरूर कुछ बनूंगा, मैं जरूर कुछ बनूंगा.
झालं, पुस्तकांचा प्रश्न मिटला, पुस्तकं मिळाली, पण या पोटाचं काय करणार? हे पोटाची खळगी कशी भरणार? खूप गरीब होतो ना आम्ही, खूप गरीब होतो. कधी कधी तर मी न जेवता शाळेत यायचा. मग काही दिवसांनी आमच्या शाळेमध्ये पुन्हा एक योजना आली. आनंद वाटला आणि त्या योजनेचं नाव होतं मोफत भोजन योजना, माध्यान्ह भोजन योजना. दुपारची जेवणाची सोय झाली, पोटाची खळगी भरली, डोकं चालायला लागलं. म्हणतात ना, खाली पेट दिमाग की बत्ती नहीं जलती. परंतु पोट भरायला लागलं आणि माझं डोकं चालायला लागलं. अशा प्रकारे माझ्या पोटाचाही प्रश्न मिटला. महत्वाचं सांगतो मित्रांनो, माझा मेन प्रॉब्लेम होता कपडे. असे माझे जागोजागी फाटलेले कपडे, माझे मित्र मला चिडवायचे, डिवचायचे, हिणवायचे. या परिस्थितीमध्ये असा विचार यायचा डोक्यात, काय आहे, काय ठेवलं आहे या शाळेमध्ये, सोडून द्यावी ही शाळा, काय हिणवतात मुलं, काय डिवचतात मुलं. तेव्हा तेव्हा पुन्हा एक योजना आली. बघा, माझं नशीब किती फडफडतंय, माझं नशीब मला साथ देत आहे. जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येतं तेव्हा तेव्हा सरकार एक नवीन योजना आणते. फाटके कपडे योजना आली, मोफत गणवेश योजना. नवीन नवीन कपडे मिळाले, कपडे परिधान केलं, आरशात बघितलं आणि मला वाटलं, अरे हम भी तो साहब है, हम भी तो कुछ है, क्या बात है. झाला माझा गणवेशाचाही प्रश्न मिटला. आमच्या गावामध्ये काही आदिवासी मुलं होती, काही अस्वच्छ व्यवसाय करणारी लोक सुद्धा होती, मित्रमंडळी होती. ते त्यांची शिक्षणाच्या बाबतीत थोडीशी उदासीनता, थोडी अनास्था, थोडी दुरावस्था, त्यांनी शाळा सोडून दिली. परंतु आमचे कांबळे सर, अहो काय महती सांगावी हो त्या कांबळे सरांची. कांबळे सरांच्यामुळे कितीतरी लोकांची जिंदगी बदलली. कांबळे सर त्यांच्या घरी गेले, त्यांना समजावून सांगितलं आदिवासी मुलांना की बेटा, तुम्ही शाळा सोडू नका, तुमच्यासाठी योजना आहे. कोणती ती योजना? आदिवासी स्वर्ण जयंती शिष्यवृत्ती. दर वर्षाला तुम्हाला पैसे मिळतात, त्या पैशामध्ये तुमच्या गरजा भागवू शकता. अस्वच्छ व्यवसाय करणाऱ्या त्या मित्रमंडळींना समजावून सांगितलं की बेटा, तुमच्यासाठी सुद्धा योजना आहे, असते तुमच्यासाठी, समजावून सांगितलं. आणि अशा प्रकारे सरांच्या मदतीनं ते अस्वच्छ व्यवसाय करणारे आणि आदिवासी मित्रमंडळी शाळेत यायला लागले. आनंद वाटला.
प्रश्न होता, पुन्हा एक प्रश्न आडवा आला. आमच्या शाळेमध्ये फक्त सातव्या वर्गापर्यंत शाळा होती. आठव्या वर्गाला जवळजवळ 9 किलोमीटर पायी जावं लागायचं. अशा परिस्थितीमध्ये गावातील मुली काय करणार? गावातील मुली काय करणार? काही मुली तर शाळा सोडून देऊ लागल्या. तेव्हा आमचे कांबळे सर त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की बेटा, मुली, तुम्ही शाळा सोडायचं काही काम नाही. राजमाता जिजाऊ सायकल योजना आहे, त्या योजनेतून तुम्हाला सायकल मिळते. सरांच्या मदतीनं त्यांना सायकल मिळाली आणि कामाला जाऊ लागले आणि ते शिकायला जाऊ लागले. मित्र हो, कधी कधी असं वाटतं, कधी कधी असं वाटतं की या योजना नसतील तर माझं काय झालं असतं, माझं काय झालं असतं, माझं हेच झालं असतं. कुठेतरी एका खेड्यामध्ये मी दगड फोडत असतो, माती खोदत असतो, अंग मेहनत करत असतो, परंतु आज या योजनांच्या मदतीनं मी आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करतो आहे आणि माझं स्वप्न जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि काहीच दिवसामध्ये मी इंजिनियर होणार आहे. तर मी शासनाचे धन्यवाद मानतो. आज माझं भविष्य त्या योजनांमुळे उज्ज्वल झालं. धन्यवाद.